आज जेवढे उमेदवार होते, काही जणांनी त्यांनी मागे घेतले. त्याच्यानंतर आज पहिला दिवस आहे प्रचाराचा. आज पहिल्याच दिवशी आज असा प्रतिसाद मिळाला की असं वाटतंय का आजच विनिंग शॉट देऊन टाकू आपण. एवढाच लोकांनी आशीर्वाद भरभरून दादांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि दादा दादा जेव्हा आले तेव्हा सगळे बायका, पोरं जे बी आहेत ते बाहेर येऊन त्यांचं त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि सगळ्यांनी सांगितलंय, निर्धार केलाय की बाबा यंदा आम्ही बदल घडवणार आणि या वेळेस फक्त आणि फक्त विजूदादाचीच हवा इथे आहे आणि तेच निवडून येणार.
काही लोकांनी दादासमोर प्रश्न पण ठेवले, त्याच्या समस्या पण मांडल्या. अशा काय समस्या त्यांनी ठेवल्या होत्या दादा आपण ठेवल्या?
त्या मूलभूत मूलभूत समस्या आहे, कारण कोणाचा रस्ता आहे, कोणाच्या घराच्या समोरची लाईट आहे, कोणाला पाण्याचा त्रास आहे, कोणाला गटरीचा त्रास आहे. तर दादाने म्हणजे आता निवडणूक आहे तर त्यांनी आश्वासन दिले की बाबा जसं ते येतील, फक्त फक्त या वार्डामध्ये फक्त नारळच फुटतील आणि फक्त फक्त विकासच विकास होऊन जाईल. जेवढं 5 वर्ष 8 वर्षापासून विकास थांबलेला आहे तेवढा या मी बोलतो ना पुढच्या एका वर्षात तेवढा विकास होऊन जाईल.
दादा, काय सांगणार तुम्ही? आज दादांचा प्रचार सुरू झालेला आहे, काय सांगणार?
आज प्रचाराचा पहिला दिवस आम्ही ज्या पण वार्डमध्ये आम्ही त्या वार्डामध्ये आम्हाला उत्कृष्ट साथ भेटली. वयस्कर असो, मध्यमवर्ग असो, लहान असो, मोठे असो, सगळ्यांनी आम्हाला एकदम उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही आमचं मत फक्त तुम्हालाच आणि तुम्हालाच, कारण की दादांचे त्यांनी आणि काही जणांना विचारलेले पण आहेत. तर ह्याचसाठी त्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी त्यांचे जे मूलभूत त्यांना जे गरज आहेत त्यांनी ते सांगितलेले आहेत की आम्हाला गटर, नाली, लाईट, टॉयलेट ह्या ज्या काही समस्या आहेत ते त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही निवडून आले, आम्हाला ते करून द्या. दादांनी त्यांना शब्द दिलेला आहे की ते तुमचे होणार पूर्ण.
आज तुम्हाला 20 नंबर पॅनल मध्ये एक चांगला तुम्हाला चेहरा भेटला, मला विजू पाटील सारखा चेहरा, तुम्हाला का अभिमान वाटतो?
अभिमान ह्यासाठी वाटतो की दादांचे आम्ही कामं बघितलेले आहेत आणि त्यांच्या वार्ड फिरलेलो आहे. त्यांच्या वार्डामध्ये एवढे चांगले काम झालेले आहेत, ते बघून आम्हाला असं चांगलं वाटलं की बाबा आम्हाला आमच्या पक्षातर्फे एक चांगला चेहरा भेटला, जो आजपर्यंत भेटला नव्हता तो चेहरा भेटला. त्या चेहऱ्यासाठी आज आम्हाला स्वतःला एवढी खुशी आहे. आज आम्ही पूर्ण डोंगर पिंजून काढलाय, पूर्ण एरिया पिंजून काढलाय फक्त आणि फक्त दादांसाठी, कारण की दादांचं काम बघितलंय आणि दादांचं नाव एवढं मोठं आहे, त्या नावाचा आणि त्यांच्या कामाचा म्हणजे विजय, नावामध्येच विजय.
ओके, काय सांगणार तुम्ही आज?
आज प्रचाराचा होता. दादा पूर्ण परिसरात फिरले आणि जे जे लोकांच्या समस्या होत्या त्या दादांसमोर लोकांनी मांडल्या आणि दादांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे का मी जसा निवडून आलो का तुम्हाला सगळ्यांना जे जे म्हणजे मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण पुरवतो आणि हसन शेख SS ग्रुपतर्फे दादांना माझा पूर्ण पाठिंबा आहे. एवढं बोलतो, इथंच थांबतो.